कधी खाल्ली आहे का अशी मस्त हळदीची खिचडी? नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ना अगदी वेगळ्या पद्धतीनं मस्त अशी खिचडी करूया. तर इथं मी पाणी उकळत ठेवलंय आणि उकळत्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि अर्धा चमचा हळद घालायची आणि त्याच्यावरतीच अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा. आता या पाण्याला उकळी येतोपर्यंत आपण इथं एक वाटी मुगाची डाळ घेऊयात आणि एक वाटी तांदूळ घेऊयात आणि हे दोन्ही जे साहित्य आहे ना ते धुवून ठेवूयात एक 5 मिनिटासाठी. तोपर्यंत आपल्या पाण्याला पण छान उकळी येईल. आता बघा डाळ तांदूळ धुवून झालेला आहे. तोपर्यंत एक मध्यम आकाराचा बटाटा घ्यायचा. बटाटा चिरून घेऊयात. बटाटा ना साल न काढताच घ्यायचा, म्हणजे त्याची चव छान येते. स्वच्छ फक्त धुवून घ्यायचा आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. एकदम चविष्ट आणि वेगळ्या पद्धतीनं कमी तेलात होणारी ही खिचडी अगदी पौष्टिक, तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. आणि करायला एकदम सोपी आणि झटपट आहे. तर आता हा आपला बटाटा जो आहे ना तो चिरून झालाय. आता आपण काय करूयात, एक कांदा घ्यायचा आणि हो लसूण जेवढा तुम्हाला आवडत असेल ना तेवढा, म्हणजे मुठभर लसूण जरी घेतलात ना तरीही चालेल. लसूण सुद्धा सोलून घ्या. आता कांदा जो आहे ना तो पण आपण चिरून घेऊयात. आता हा थोडासा खराब निघाला म्हणून मी आणखीन एक लहान कांदा घेऊन तो पण चिरून घेतलाय. आता आपण ना अगदी वेगळ्या पद्धतीनं खिचडीमध्ये घालणार आहे. आपण या खिचडीला कुठेही फोडणी केलेली नाहीये, फक्त डाळ आणि तांदूळ छान असं अगदी गुरगुट शिजवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण खिचडी करणार आहे. तर ही जी पद्धत आहे ना ती तुम्ही एकदा वापरून बघा बरं का. आणि हो, अशी तुम्ही खिचडी कधी केली होती का हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आता आपला कांदा चिरून झालाय. आता हे जे पाणी आहे ना ते आत्ता उकळल्यानंतर लाल दिसतंय, पण नंतर जेव्हा आपण ही खिचडी शिजत येईल ना त्यावेळेला मात्र ही पिवळी दिसते. तर आता हे डाळ तांदूळ आपण घालून घेतलं. आता हे छान शिजवून घेऊयात. हे बघा 2 ते 3 मिनिटात पाण्याला उकळी आली आणि याचा रंग सुद्धा बदलला. आता हे डाळ तांदूळ शिजत ठेवूया आणि एका बाजूला ना एक छोटी कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये फोडणी करून घ्यायची. आता तेल घालूयात. ही फोडणी जी आहे ना ती आपण खिचडी झाल्यानंतर वरून घालणार आहे बरं का. म्हणजे इथं तेल गरम होते तोपर्यंत तुम्ही पटकन चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करून घ्या. आता हे तेल छान तापलं, याच्यामध्ये अगदी मोठा एक चमचाभर आपण मोहरी घालून घेऊयात. मोहरी छान अशी तडतडली की नाही की त्याच्यामध्ये हा सोलून बारीक चिरलेला लसूण घालून घ्यायचा. आता या लसणावरती लगेचच आपण पुढचा पदार्थ घालून घेऊयात, तो म्हणजे हा छान बारीक चिरलेला कांदा. कांदा असा ट्रान्सपरंट दिसायला लागला की नाही की आपली फोडणी छान अशी झाली असं समजायचं. आता याच्यावरती हा जो चिरलेला बटाटा आहे ना तो पण घालून घेऊयात आणि गॅस बंद करायचा आणि गरम तेलामध्येच हे सगळं साहित्य असं ठेवून द्यायचं. हा बटाटा जो आहे ना तो व्यवस्थित शिजतो, कारण आपण अगदी बारीक चिरलेला आहे आणि कांदा सुद्धा शिजतो. फार नाही शिजला तरी सुद्धा एकदम छान लागतो. हे बघा, आता हे सगळं साहित्य छान हलवून घेऊयात आणि याच्यावरती अगदी थोडेसेच घरातलेच उपलब्ध असलेले मसाले घालूयात, पण याची चव आहे ना खूप छान येते बरं का. तेव्हा या पद्धतीने एकदा खिचडी नक्की करून बघा. एक चमचाभर हा मी गोडा मसाला घालून घेतलाय आणि हे सगळं साहित्य पुन्हा हलवून घेतलं. बस एवढंच लागतं, फार काही घालायची गरज नाही. आणि हे आपण डाळ तांदूळ जे आहे ना ते वेगळं शिजवून घेतले, त्याची चव आणि याची चव एकदम भन्नाट होते बरं का. आता याच्यामध्ये जर का तुम्हाला बिर्याणी मसाला घालायचा असेल ना तरी तुम्ही घालू शकता किंवा मग घरात असलेला कुठलाही मसाला घाला. इथं मी कांदा लसूण मसाला घातलाय आणि हे छान हलवून घेतलं. आता बघा, हे सगळं म्हणजे ही फोडणी जी आहे ना ती एकदम छान अशी तयार झाली. आता एका बाजूला आपण जी खिचडी शिजत ठेवली होती ना ती पण तुम्हाला दाखवते. त्यामध्ये थोडंसं अजून मी पाणी घालते, कारण हा जो तांदूळ आहे ना तो बासमती तांदूळ आहे, तो थोडासा शीतमोड दिसत होता म्हणून मी पुन्हा पाणी घातलं आणि अगदी गिजवा शिजवून घेतला. याच्याऐवजी तुम्ही जर का तुकडा तांदूळ वापरलात ना तर त्याचा किंवा गावठी वापरलात ना तरीही त्याचा जो भात आहे, जी खिचडी आहे ना ती अगदी मऊसूत होते. मग ही अशी आपण थोडंसं अजून पाणी घालून अगदी गिर्र शिजवून घेऊयात आणि नंतर हटून घेऊयात. आहा, मस्त वाफ आली, आपली खिचडी तयार झाली. आता बघा हां, ही अशी छान शिजली. आता ही खिचडी जी आहे ना ती गरम गरम असतानाच एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. आता काय सर्वच करायची. हो, याच्यासोबत पोह्याचा पापड किंवा उडदाचा पापड तळून घ्यायला विसरू नका बरं का. सांडगी मिरची जरी असेल ना तरी ती सुद्धा एकदम छान लागते. तर आता ही खिचडीची मूठ तयार केली, याच्यावरती आता ही भाजी जी आहे ती फोडणी जी आहे ती आपण घालून घेऊयात आणि नंतर थोडंसं तूप घालायचं, छान हलवून घ्यायची आणि मस्त चविष्ट आणि पौष्टिक अशी आपली ही खिचडी तयार झाली. काय आवडली की नाही? चला पटकन व्हिडिओला लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि हो, आजच्या आज ही खिचडी करून बघायला अजिबात विसरू नका. एकदम चविष्ट मस्त अशी खिचडी आपली तयार आहे. संध्याकाळच्या जेवणात वेगळं काहीतरी हवं असेल ना तर या पद्धतीने खिचडी तुम्ही करू शकता. आणि हो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार.